राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आली आहे. राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये पावसाची जोरदार बॅटिंग. नदी नाले तुडुंब भरून वाहू लागले. अतिवृष्टीमुळे राज्यातील दोन पॉईंट बावीस लाख हेक्टरवरील पिकांना मोठा बसला फटका. अमरावती विभागातील बुलढाणा जिल्ह्यामध्ये सर्वाधिक नुकसान. पंचनामे करून भरपाई देण्याची शेतकऱ्यांनी केली मागणी. दररोज पाचशे कामगारांना होणार भांडी वाटप. महाराष्ट्र बांधकाम कामगार मंत्रालयाद्वारे बांधकाम कामगारांना गृहोपयोगी वस्तू भांडी संच वाटप करण्यात येत आहे. भांडी संच या योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्यांनी ऑनलाईन स्वरूपाचा अर्ज करावा. यावर्षी राज्यामध्ये पंधरा ऑक्टोबरपासून कापूस खरेदीला होणार सुरुवात. भारतीय कापूस महामंडळ सी सी आयच्या माध्यमातून यावर्षी देशभरामध्ये सुमारे पाचशे पन्नास तर महाराष्ट्रामध्ये दीडशेपेक्षा जास्त कापूस खरेदी केंद्राच्या माध्यमातून पंधरा ऑक्टोबरपासून कापूस खरेदीला सुरुवात होणार. पशुधनात झाली लंपीची लागण, शेतकऱ्यांची उडाली झोप. जनावरांना होणाऱ्या लंपी या विषाणूजन्य आजारामुळे राज्यातील संपूर्ण पशुपालक शेतकरी हैराण झाले आहे. बाधित जनावरांना लसीकरण देऊन सुद्धा लंपीचा प्रभाव कमी होताना दिसत नाही. शेतकऱ्यावर पुन्हा संकट, राज्यामध्ये पाऊस धुमाकूळ घालणार. भारतीय हवामान विभागाच्या ताज्या अपडेटनुसार मान्सूनचा जोर वाढला असून मुंबई, कोकण, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी, मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज दिला असून नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा. कापूस आयातीला विरोध, संयुक्त किसान मोर्चाकडून आंदोलन करण्याची घोषणा. केंद्र सरकारद्वारे परदेशातून आयात होणाऱ्या कापसावरील अकरा टक्के सीमा शुल्क रद्द करण्यात आल्यामुळे यावर्षी मोठ्या प्रमाणावर कापूस गाठी आयात केले जाणार आहे. त्यामुळे याचा परिणाम भारतातील कापूस दरावर होणार आहे. श्रीलंकेने कांद्यावरील आयात शुल्क पाचपट वाढवले, दहा रुपयावरून थेट पन्नास रुपये प्रति किलो. निर्यातीवर होणार परिणाम. या निर्णयामुळे भारतीय कांद्याचे दर पडण्याची शक्यता व्यक्त होत असल्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत सापडला आहे. शेतकरी कर्जमाफीबाबत आम्ही ठाम आहोत, मात्र योग्य वेळ आल्यावर शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार असल्याची माहिती अजित पवार यांनी दिली. निवडणुकीच्या काळामध्ये दिलेले कर्जमाफीचे आश्वासन आम्ही लवकरच पूर्ण करू असे ते म्हणाले. बावीस सप्टेंबरपासून नवे जी एस टी दर लागू होऊ शकतात. त्याद्वारे दैनंदिन वापराच्या वस्तू स्वस्त होणार आहे. जी एस टीमध्ये नवे बदल करून पाच टक्के आणि अठरा टक्के असे दोनच स्लॅब लागू राहणार आहे.
समृद्धी महामार्ग ठरतोय शेतकऱ्यांसाठी सुबत्तेचा मार्ग. सर्वेक्षणानंतर शिक्कामोर्तब. शासनाकडून मिळालेली रक्कम शेतकऱ्यांनी गुंतवली जमिनीसह कृषीपूरक व्यवसायामध्ये. नागपूर ते मुंबई हा सातशे एक किलोमीटरचा समृद्धी महामार्ग शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने समृद्ध करण्याचा महामार्ग आहे. फळांचे दर दुप्पट झाले. क्रॉफर्ड मार्केटमध्ये तीस टक्के अधिक दर. नेहमीप्रमाणे याही वर्षी सणासुदीच्या काळामध्ये बाजारामध्ये फळाची मागणी वाढल्यामुळे भावही वाढले आहे. सर्वच फळे एकशे वीस रुपये ते अडीचशे रुपये किलोच्या दराने विकली जात आहे.